आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारलेल्या अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी लोक गर्दी करत आहेत मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय गीत रामायण आणि भजन कीर्तन आहे आज भजन सुरू असताना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना आवडता आला नाही तर युवा नेते सुशांत भाऊ खाडे यांनीही टाळ वाजवत भजनात सहभाग नोंदवला भजन मंडळींसोबत बसून डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी टाळ वाजवत भजनात दंग झालेले पाहायला मिळाले <laughs> तू काने आमी रे तू काने आमी रे आ गले आमी रे तू काने आमी रे आ गले आमी रे